आज सकाळ सकाळ आमचा आयान आज आजीकडे राहायला गेलेला आहे. ए तू कुठे वरती चढलाय?
तू खाली.
ए मी का आली म्हणजे?
आतमध्ये.
तू इथे गणपती बांधलाय का?
हे बघ, असं डान्स करते आणि त्यांची रील बनवणार बघ. असं नाही, तसं बघ, असं बघ. हा बघ, हा हात असा असा आणि हा हात असा.
आता दुपारची वेळ झालेली आहे आणि आज आम्ही चिकन बनवणार आहोत.
हा बघ असा राईट.
सगळ्यात पहिला मी इथे मी एवढे लसूण घेतलेले आहे, सात आठ लसूण आहेत, खोबरं आणि आलं, हे सगळं मी इथे मिश्रण पहिलं मी रेडी करून ठेवलेलं आहे. मी वाटपासाठी मी कांदा पण मी उभा चिरून ठेवलेला आहे. इथे आलं लसूण पेस्ट मी फर्स्ट मी केलेली आहे. तर ती आता बघा, हे चिकन मी प्रॉपरली व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. धुवून आता हे मी याच्यामध्ये मी टाकणार आहे आलं लसूण पेस्ट. आता यामध्ये मी एक चमचा मी मीठ टाकते आहे. आता यामध्ये मी एक चमचा मी हळद टाकते आहे. आता हे व्यवस्थित मी हे मिक्स करून घेते. मी एकदम प्रॉपर त्या सगळं चिकनला लागेल असं आपण पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिला मी आता इथे चिकन बनवण्यासाठी मी इथे मसाला तयार करणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे सगळे मी घेतलेलं आहे. आता यामध्ये मी टोप गरम झाल्यानंतर हे सगळे जे मसाले आहेत ते मी ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे. एकदम व्यवस्थित खरपूस मी भाजून घेणार आहे हे. यामध्ये मी एक चमचा मी जिरं टाकलेलं आहे, एक चमचा मी धने टाकलेले आहेत आणि सात आठ मी काळी मिरी टाकलेली आहे. नंतर दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे, दोन तीन मी वेलची टाकलेली आहेत आणि धने पावडर पण टाकलेली आहे पण टाकलेली आहे. सहा सात मी लवंग पण टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता हे लालसर होईपर्यंत हे मी इथे भाजणार आहे. सगळ्यात लास्टला मी इथे खसखस टाकणार आहे. साधारणतः हे दोन चमचे हे आहे खसखस. तर खसखस मी आधी टाकलं नाही कारण खसखस पटकन भाजलं जातं आणि ते करपू शकतं, त्यामुळे मी सगळ्यात लास्टला मी ह्याच्यामध्ये टाकते.
आता माझा मसाला झाला आहे, तो साईडला मी काढून घेतला आहे आणि आता इथे मी कांदा टाकला आहे. फोडणीसाठी मी वाटपासाठी मी इथे मी हा कांदा मी भाजते आहे. तर एक एकच मी कांदा घेतलेला आहे, तो उभा चिरलेला आहे आणि मी इथे मी ते तेल थोडंसं टाकून त्यामध्ये मी भाजून घेते आहे. आता ह्या त्या ह्याच्यामध्ये मी खोबरं ॲड करणार आहे. तर एक पूर्ण मी एक अख्खा नारळ मी इथे किसून मी ह्याच्यामध्ये मी खोबरं टाकते आहे. मी इथे ग्रेव्हीवाले चिकन बनवणार आहे, त्यामुळे मला एवढं खोबरं तर लागणारच आहे. हो, आता ह्याच्यामध्ये खोबरं आणि कांदा हे दोन्ही पण एकदम खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी टोपामध्ये मी तेल टाकलं आहे, तर तेलामध्ये मी इथे तेजपत्ता टाकले आहे, दोन तीन तेजपत्ते घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी फोडणीला मी एक कांदा घेतला आहे, अख्खा बारीक चिरलेला आहे कांदा आणि आता तो मी इथे मी प्रॉपर मी इथे व्यवस्थित ढवळते आहे. हा कांदा हा कांदा नरम होईपर्यंत इथे भाजायचा आहे. आता यामध्ये मी हे जे खडे मसाले मी मगाशी भाजले होते ते इथे मी मिक्सरला लावून घेते आहे. आता हे मिक्सरला लावून माझं झालेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. तर हे मी सगळं ह्याच्यामध्ये मी कांदा फोडणीला जा लागल्यानंतर टाकल्यानंतर ह्यामध्ये मी हे टाकलेलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि हे व्यवस्थित परत एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता इथे मी मालवणी मसाला मी टाकते आहे. साधारणतः इथे तीन ते चार स्पून मी याच्यामध्ये मी टाकणार आहे मसाला, कारण तिखट आम्हाला थोडं चिकन लागतं, त्यामुळे इथे मी तेवढं टाकते आहे. आमचा आयनसुद्धा हे चिकन खातो. आता ह्याच्यामध्ये मी चिकन मसाला मी ॲड करणार आहे. साधारणतः तो दीड चमचा आहे. हा दहा रुपयाचा जो मसाला आहे तो मी पूर्ण ह्याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. आता हे म मसाले जरा प्रॉपरली एकदम व्यवस्थित कांद्याला इथे लागले पाहिजे तसं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. एका साईडला मी तिकडे मी आपलं जे वाटप मला बनवायचं आहे तर ते मी वाटप मी एका साईडला मी तिथे भाजते आहे आणि एक साईडला मी चिकनचीच तयारी चालू केलेली आहे.
आता यामध्ये मी हे चिकन टाकणार आहे. आता हे चिकन मी जे तुम्हाला मी मगाशी दाखवलं होतं, आलं लसूण पेस्ट आणि हळद आणि मीठ हे टाकून मी लावून ठेवलं होतं, ते दहा मिनटं मी ठेवून दिलं. त्यानंतर मी हे मी गॅसवरती ह्याला थोडी उकळी उकळी आणून दिली मी आणि थोडंसं ते नरम होईपर्यंत चिकन मी हे ठेवून दिलं होतं मी गॅसवरती. आणि तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे झालेलं आहे. आता हे मी ह्याच्यामध्ये मी टाकते आहे टोपामध्ये आणि छान व्यवस्थित हे ढवळून घ्यायचं आहे. सगळे मसाले त्याच्यामध्ये त्याला लागले पाहिजे चिकनला पूर्ण प्रॉपरली. आता एक साईडला मी जे वाटपाची तयारी करत होते, आता ते खोबरं माझं पूर्ण प्रॉपरली भाजून झालेलं आहे. आता ते मी मिक्सरला लावून ह्या ह्यामध्ये मी टाकणार आहे. खोबरं माझं मिक्सरला लावून झालेलं आहे आणि माझं आता हे वाटप तयार झालेलं आहे. आता हे सगळं जे वाटप आहे ते मी ह्या चिकनमध्ये मी टाकणार आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे आहे त्या हिशोबाने जाडं किंवा पातळ तुम्हाला ज्या हिशोबाने पाहिजे आहे ते तेवढं तुम्ही ठेवू शकता. ह्यामध्ये त्याच्यानंतर इथे पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर हे व्यवस्थित पुन्हा एकदा हे ढवळून घ्यायचं आहे. साधारणतः दहा ते पंधरा मिनटं हे गॅसवरती हे तसंच ठेवायचं आहे. आता यामध्ये मी थोडं मीठ ॲड करते. मी तर स्टार्टिंगला ऑलरेडी मी मी चिकन मी जेव्हा मी उकळवत होते त्यामध्ये मी ह्याच्यामध्ये ऑलरेडी मी मीठ टाकलं होतं मी, त्यामुळे आता इथे मी कमी मीठ यूज केलेलं आहे. आता याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून मी दहा ते पंधरा मिनटं मी हे गॅसवर तसंच ठेवणार आहे. आता दहा ते पंधरा मिनटं म्हणजे झालेले आहेत, तर तुम्ही बघू शकता माझं चिकन आता रेडी झालेलं आहे. चला तर मी आज मी चिकनबरोबर मी आंबोळीसुद्धा केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय चिकन. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आमचा अयान, आमचा कियान बघा, त्याचे अयानचे सगळे फ्रेंड्स आहेत त्याच्याबरोबर खेळतो आहे.
डोलिया डोलिया डोलिया. अरे शिवान मत कर रे भाई.
आप मत करो.
ओ ओ ए डोलिया.
कोणाला ओरडतो रे तू कियान? कोणाला ओरडतो बाबू?
हे पकडलं तरी मला. गळ्याला.
कियान आमचा इथे दादाची वाट बघतो आहे आणि आता बघा दादा आला वरती कसा रिॲक्ट करतो तो.
बस.
हे सामान आणले आपण. केक बनवून आलाय.
हा, काय बनवणार?
केक.
केक बनवणार? कशाने?
ह्याच्याने.
कशाने?
या सामान.
माझी आजची व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज मला लाईक अँड सबस्क्राईब करा. Bye bye guys, thank you for watching.